नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव आणि आज आहे आपल्या पंचेचाळीस दिवसाच्या चॅलेंजचा चोवीसावा दिवस. तर चोवीस दिवस कंप्लीट झाले आपल्या फार्मला. पंधराशे पक्षात तीस हजार कसे कमवायचे यासाठी आपण जो चॅलेंज सुरू केला आहे त्याचे चोवीस दिवस कंप्लीट झाले आज. तर तुम्हाला मी एकदा पक्षी दाखवतो आणि मग नंतर काम सांगतो. तर तर अशा पद्धतीने बघू शकता, हे जे पक्षी आहे ते पूर्ण पांगून आहे आणि आपण रॅकिंग केली. तुम्हाला दिस दिसत असेल की खालीवर केलंय पूर्णप्रमाणे. तर पूर्ण पक्षी पांगून बसणे या हिशोबाने आणि वास जो आहे तो कोणाला गेलेला तो मोकळा होईल. तर तुम्ही बघू शकता की आपल्या फार्ममध्ये एक लाईन वाढवलेली खाद्याची लाईन आणि या साईडला पण बघा. तर ही जास्तीत जास्त फीड खाद्याचे भांडे जास्तीत जास्त ठेवले आपण. ही एक लाईन झाली, दोन लाईन झाली, तीन लाईन झाली. मग तीन लाईन आपण तयार केल्या एक शंभर फुटामध्ये आणि वीस बाय शंभर मध्ये आपण तीन लाईनी खाद्याच्या तयार केल्या. तर तुम्ही एकदा पक्षी बघून घ्या. तर पूर्ण तीन लाईनी कंप्लीट केल्या आपण. कारण काय असतंय की जास्त फीड खावा पक्षांनी यासाठी आपण जास्त लाईन म्हणजे पाण्याचे भांडे आणि खाद्याचे भांडे जास्त प्रमाणात ठेवले पाहिजे. तर आपण जे छोटाले भांडे ते काढून घेतले होते, कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे भांडे वाढवणार म्हणलो होतो आणि ते वाढवलेले आहेत. तर भांड्याची जी लाईन असली ती थोडी त्यांच्या गळ्याच्या मापाने ठेवायची असते. बघू उदाहरणार्थ इथे बघू शकता तुम्ही ही पक्षी एकदम लेवलने खातो, अशा पद्धतीने भांडे ठेवले पाहिजे. कारण काय होतं की पक्षी जर बसून पण खायला नाही पाहिजे भांडे मधलं खाद्य आणि जास्त उभं असं मन वर करून पण नाही खाल्लं पाहिजे, एक मापात खाल्लं पाहिजे. त्यासाठी फीड. आणि आपण काय करतोय की फीडचे जे भांडे आहेत तुम्ही दाखवतो, इथं बघू शकता. एकदम अर्ध भांड करतोय आपण, अर्ध भांड भरतोय, फुल भांड पण नाही भरत. कारण काय होतं माहिती का, जास्त फुल भांडे भरले तर ते खात नाही आणि जास्त भांडे असल्यामुळे ते भांडे शिळं होतं खाद्य आणि वास निघून जातो खाद्याचा. तर मग खाद्याचा वास निघून गेले मग पक्षी जास्त फीड खात नाही. म्हणून आपण काय करतोय की कमी मापात टाकतोय, जेवढं खाद्य टाकायला पाहिजे त्याच्यापेक्षा थोडं जास्त आजच्या डेटला खाद्य टाकायला पाहिजे तितकं. तर आपण साईज घेणार आहे, आज चोवीसावा दिवस आहे, उद्या पंचवीसावा दिवस आहे. तर आपण पंचवीसच्या दिवशी साईज घेणार आहे का किती साईज येते म्हणून. तर तुम्ही व्हिडिओ बघत चला, आवडत असेल तर लाईक करत चला. आणि आपला एफ सी आर किती बसलाय पाच हजार पाचशेचा ते व्हिडिओ टाकलाय, तो पण बघा तुम्ही पाच हजार पाचशेचा. तर अशा पद्धतीने सर्व काम केलंय आपण. आणि फॅन वगैरे आता लावणार आहे आपण, सकाळच्या टायमाला व्हिडिओ काढतोय त्याच्यामुळे थोडं. आणि पक्ष्यांना थोडी सर्दी पण जाणवते, तर आपण फवारा पण मारणार आहे. तर कोणता स्प्रे करणार आहे त्याचा व्हिडिओ पण टाकणार आहे, तर तुम्ही बघत चला. चोवीस दिवस कंप्लीट झाले. तर रॅकिंग केली, पाणी काढलं, खाद्य टाकलं, एवढंच काम असतंय आणि आजचं काम कंप्लीट झालंय. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.